नवीन वर्षामध्ये केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी धमाकेदार निर्णय घेतला आहे. जर तुम्हीही केंद्र सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी सोन्याची संधी म्हणून ठरणार आहे. काल अर्थ मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाने सर्व सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना आदेश दिले आहेत की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खास Composite Salary Account Package सुरू करा. 14 जानेवारी 2026 पासून ही योजना लागू झाली आहे. 2047 पर्यंत सर्वांना विमा संरक्षण आणि विकसित भारत हेच यामागचे ध्येय आहे. त्यामध्ये एक खाते आणि अनेक फायदे. आतापर्यंत पगार खातं वेगळं राहायचं, विमा वेगळा राहायचा, कार्ड वेगळं राहायचं, पण आता हे सगळं बंद. एकाच सॅलरी अकाउंटमध्ये मिळणार बँकिंग, विमा आणि प्लस कार्ड सुविधा, हे सगळं एकाच पॅकेजमध्ये आपल्याला मिळणार आहे. ही योजना ग्रुप ए, बी आणि सी मधील सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे. त्यामध्ये आता बँकिंग सुविधाही पूर्णपणे मोफत सुद्धा करण्यात आली. Zero balance salary account, RTGS, NEFT, UPI, chequebook हे सगळं फ्री असणार आहे. होम लोन, वाहन कर्ज, शिक्षण कर्जावर सुद्धा कमी व्याजदर असणार आहे. कर्ज प्रक्रिया शुल्कामध्ये सुद्धा सवलत ही मिळणार आहे. लॉकर भाड्यामध्ये सूट किंवा माफी सुद्धा असणार आहे. तसंच कुटुंबियांनाही बँकिंगचे फायदे हे मिळणार आहेत. त्यासोबत दुसरा फायदा म्हणजे विमा संरक्षण. विमा संरक्षण हे थक्क करणारे आकडे आहेत. त्यामध्ये बघा, वैयक्तिक विमा अपघात हा 1.50 कोटी रुपयाचा, विमान अपघात विमा 2 कोटीचा, कायमस्वरूपी अपंगत्व विमा 1.50 कोटीचा, टर्म लाईफ इन्शुरन्स 20 लाख इनबिल्ट कव्हर, आरोग्य विमा स्वतःसाठी व कुटुंबासाठी टॉपअप सह असणार आहे. तसंच त्यामध्ये डिजिटल आणि कार्ड सुविधा सुद्धा मिळणार आहे. डेबिट व क्रेडिट कार्डवर विशेष ऑफर्स असणार आहेत. एअरपोर्ट लाउंज ॲक्सेस सुद्धा मिळणार आहे. रिवॉर्ड पॉईंट्स अँड कॅशबॅक सुद्धा हे प्राप्त होणार आहे. तसंच अनलिमिटेड व्यवहार करता येणार आहेत, कोणतेही मेंटेनन्स चार्ज लागणार नाही आणि सॅलरी अकाउंटची ट्रान्सफर सुविधा सुद्धा ही त्यासोबतच मिळणार आहे. महत्वाची माहिती अशी की जे कर्मचारी आधीच सरकारी बँकेत Salary Account वापरत आहेत, ते आपले खाते या नव्या Composite Salary Accountमध्ये सहज रूपांतरित करू शकतात. सरकारने सर्व सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना या योजनेचा मोठ्या प्रमाणावर प्रचार करण्याचे निर्देश सुद्धा दिले आहेत. निष्कर्ष हाच की एक खातं, प्रचंड फायदे, कोट्यवधीचे विमा संरक्षण. ही योजना म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 2026ची सर्वात मोठी भेट आहे. ही माहिती प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.